हाय फ्रेंड, मी आज बनवणार आहे मुगवडे. त्यासाठी मी हे वाटीभर डाळ घेतलेली आहे. मी आता ही स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. घरचीच डाळ आहे. मी हे स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे दोन वेळेस. बघू शकता, मी दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे स्वच्छ. आता मी यात पाणी टाकणार आहे पूर्ण डाळ भिजेपर्यंत. एवढं पाणी टाकून झाकून ठेवणार आहे 5 तासासाठी. 5 तास झाल्यानंतर आपण मुगवडे बनवणार आहोत. बघूयात आता 5 तास झाल्यानंतर. 5 तास झालेले आहेत, आपली डाळ भिजलेली आहे. बघू शकतो आपण, आपली डाळ भिजलेली आहे. मी पाणी काढून धुवून घेणार आहे आणि चाळणीत सुकायला ठेवणार आहे 5 मिनिट. आता पाणी काढून घेणार. आता मी चाळणी घेऊन त्याच्यात सुकाय ठेवणार आहे. ही मी चाळणी घेतलेली आहे. आता मी या पाणी पूर्ण निसरून जाईल आणि आपली डाळ पण लवकर सुकेल. यात टाकणार आहे सुकायला थोडा वेळ, 5 मिनिटच, लगेच तयार करणार आहे. त्यासाठी मी अद्रक, लसूण, कोथिंबीर, तीळ, ओवा, जिरे, हळद आणि लाल तिखट आणि मीठ, बेसन आणि गव्हाचे पीठ या आपण आता याचे मुगवडे बनवणार आहोत. आता आपण डाळ वाटून घेणार आहोत. या चाळणीत आपली डाळ आहे ना, त्याच्यातली अर्धी घ्यायची, म्हणजे निम्मी घ्यायची थोडी, ती वाटून घ्यायची आणि परत ह्याच्यात टाकून आपण मिक्स करणार आहोत. हे अर्धी घेतलेली आहे मी डाळ. आता मी ही एवढी वाटणार आहे मिक्सरमध्ये. मी यात लगेच हे टाकून घेणार आहे पूर्ण, हे लसूण, अद्रक, हे ओवा, जिरे, लाल तिखट मिरचू, चवीनुसार मीठ पूर्ण ह्याच्यातच टाकून घेणार आहे आणि हळद नंतर नाही टाकणार, मी पूर्ण वाटून घेणार आहे.
अशा प्रकारे मी सर्व वाटून घेतलेलं आहे. आता मी त्या डाळीमध्ये सर्व टाकणार आहे. मी याच्यातच टाकलेत मसाले सगळे, बघू शकता हो का, सर्व मी यात टाकून घेतलेलं होतं. तर मी यात टाकून पीठ टाकणार आहे. मी कोथिंबीर आणि आता उभा कांदा चिरणार आहे. हो का, कोथिंबीर चिरलेली आहे. कांदा कसा चिरणार आहे, उभा चिरणार आहे मुगवड्यासाठी. बघू शकता अशा प्रकारे मी आता हो का असं उभा कांदा चिरणार आहे, बारीक बारीक बारीकच चिरायचा, जाडसर चिरला तर करकर लागेल. मी आता ही कांदा चिरलेला आहे, कोथिंबीर चिरलेली आहे. आता मी ह्या पातेल्यात टाकणार आहे. आता हे पूर्ण टाकून घेणार आहे, कोथिंबीर पण टाकणार आहे. उभाच कांदा चिरायचा, छान लागेल. हे तीळ घेतले, तीळ पण टाकणार आहे. त्यासाठी मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ जेवढं लागेल तेवढंच टाकणार आहे. हे वाटीभर घेतलेलं आहे आणि डाळीचं घेतलेलं आहे वाटीभर, त्याच्यातलं मी अर्धच टाकणार आहे. लागलं तर आणि ॲड करणार आहे पीठ. आता मी हे सर्व मिक्स करून घेणार आहे. पाणी टाकणार नाही मी, असंच मिक्स करणार आहे. चांगलं हलक्या हाताने मळून घ्यायचं. अशा प्रकारे मी मळून घेतलेलं आहे पीठ सर्व. आता मी तेल तापायला ठेवणार आहे. यात तेल टाकून घेणार आहे.
अशा प्रकारे वडे तयार होईल बघा. थोडा तळायचा राहिलेला आहे. इथं तयार केलेला आहे वडा एक मूगवडा. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. बघू शकता वडा, मूगवडा. Thank you. हे आपण आधी तळलेलं आहे, हे बघू शकता. खूपच छान झालेले आहेत आपले वडे. पोळ्या.